तर बघा विद्यार्थी मित्रांनो, सेंट्रल बँक ऑफ इंडिया अंतर्गत दोन हजार पंचवीसची अप्रेंटिसशिप भरती जी आहे, तर ती अप्रेंटिसशिप भरतीची जी ॲडव्हर्टाइजमेंट जी आहे तर ती पब्लिश झालेली आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ॲडव्हर्टाइजमेंटमध्ये बघा कोणकोणते विद्यार्थी यासाठी ॲप्लिकेशन करणार आहे, अप्रेंटिसशिपचं ड्युरेशन किती असणार आहे, त्यामध्ये तुम्हाला स्टायपेंड किती मिळणार आहे, कोण कोण एलिजिबल असणार आहे, तुम्हाला ॲप्लिकेशन फी किती लागणार आहे, त्यानंतर एज लिमिट किती असणार आहे, या सर्व प्रश्नांची उत्तरं आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. तर व्हिडिओ संपूर्ण बघा, म्हणजे तुमचे डाऊट जे आहेत तर ते डाऊट्स क्लिअर होतील. त्यानंतर ॲप्लिकेशन कुठे करायचं आहे त्याविषयीसुद्धा आपण माहिती बघणारच आहोत. तर सुरुवातीला बघा, जी ॲडव्हर्टाइजमेंट आहे तर त्या ॲडव्हर्टाइजमेंटविषयी आपण माहिती बघणार आहोत. बघा, सेंट्रल बँक ऑफ इंडियाची ही ॲप्रे अप्रेंटिसशिप अप्रेंटिसशिपची दोन हजार पंचवीसची भरती असणार आहे. या ठिकाणी बघा, एंगेजमेंट ऑफ अप्रेंटिसशिप्स, यामध्ये सुरुवातीला आपल्याला या ठिकाणी तुम्ही स्क्रीनवर बघू शकता, सुरुवातीला इम्पॉर्टंट त्यांनी डेट्स दिलेले आहे आणि वॅकन्सी किती आहे त्याविषयी सुद्धा आपल्याला माहिती दिलेली आहे. या ठिकाणी बघू शकता, नंबर ऑफ ट्रेनिंग सीट्स बघा चार हजार पार चार हजार पाचशे म्हणजे फोर थाउजंड फाईव्ह हंड्रेड एवढ्या व्हॅकन्सी ज्या आहे तर या अप्रेंटिसशिपसाठी असणार आहे. तर यामध्ये बघा, ॲप्लिकेशनसाठी म्हणजे रजिस्ट्रेशनसाठी सुरुवात झालेली आहे, सात जूनला सुरुवात झालेली आहे. आणि त्यानंतर बघा लास्ट डेट जी आहे ऑनलाईन रजिस्ट्रेशनची लास्ट डेट, तर या, या ठिकाणी बघा तेवीस जून दोन हजार पंचवीस जी आहे तर ती लास्ट डेट असणार आहे ॲप्लिकेशन करण्यासाठी. त्यानंतर बघा पेमेंट ऑफ ॲप्लिकेशन फी, बघा तुमचं जे पेमेंट आहे ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला करायचं आहे, सात जून ते पंचवीस जून या दरम्यान तुम्हाला पेमेंट करायचं आहे. जे जे ॲप्लिकेशनसाठी लास्ट डेट आहे ती पण ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करण्यासाठी लास्ट डेट असणार आहे. मग तुमची जी एक्झामिनेशन होणार आहे अप्रेंटिसशिपची तर ती कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे. मग ती कधी होणार आहे तर या ठिकाणी तुम्ही बघू शकता टेंटेटिव्ह डेट्स त्यांनी दिलेल्या आहे जुलैच्या पहिल्या वीकमध्ये, म्हणजे जवळपास एक महिन्यानंतर किंवा आपण म्हणू शकतो तीन साडेतीन आठवड्यानंतर आपली एक्झामिनेशन होणार आहे. त्यानंतर बघा इम्पॉर्टंट डेट्स सर्व आपण बघून घेतलेलं आहे. लास्ट डेट लक्षात ठेवा, रजिस्ट्रेशनसाठी लास्ट डेट तेवीस जून आहे आणि ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करण्यासाठी पंचवीस जून आहे. एवढा फरक आहे या ठिकाणी बघा, हा माझ्या मगाशी लक्षात नाही आला, एवढं ध्यानात ठेवा. ऑनलाईन ॲप्लिकेशनला ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करण्यासाठी दोन दिवस एक्स्ट्रा दिलेले आहे, म्हणजे पंचवीस जूनपर्यंत तुम्ही ऑनलाईन पद्धतीने पेमेंट करू शकता. परंतु रजिस्ट्रेशन जे आहे तर ते तेवीस सहा दोन हजार पंचवीसपर्यंतच लास्ट डेट असणार आहे. त्यानंतर बघा पुढील माहिती बघूयात विद्यार्थी मित्रांनो. या ठिकाणी बघा एलिजिबिलिटी क्रायटेरिया त्यांनी दिलेला आहे. बघा जे विद्यार्थी इंडियन आहेत तसेच नेपालियन असतील, काय भूटान असतील, या ठिकाणी दिलेले आहे. सर्व हे सिटीजन जे आहे तर ते ॲप्लिकेशन करू शकता. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, या ठिकाणी एज दिलेला आहे, एज लिमिटविषयी दिलेला आहे, इसेन्शियल, त्यानंतर एज्युकेशन क्वालिफिकेशनविषयी आणि ड्युरिंग ड्युरेशन ऑफ ट्रेनिंग या संपूर्ण माहिती दिलेली आहे. बघा तुमचं एज जे आहे तर ते मिनिमम वीस आणि मॅक्सिमम अठ्ठावीस असलं पाहिजे. त्यानंतर बघा एज्युकेशन क्वालिफिकेशन यामध्ये बघा तुमची डिग्री जी आहे, a degree graduation in any discipline from recognized university by the government of India or any equivalent qualification recognized by such as a central government. बघा तुमची जी डिग्री जी आहे तर ती वाय सी एममधली असू द्या किंवा रेग्युलर असू द्या, ते आर्ट कॉमर्स सायन्सची असू द्या किंवा इंजिनिअरिंग फार्मसीची असू द्या, कोणतीही पण ग्रॅज्युएशन ग्रॅज्युएशनची जी डिग्री आहे तर ते विद् ज्यांची कंप्लीट आहे डिग्री ते विद्यार्थी यासाठी ॲप्लिकेशन करू शकणार आहे. त्यानंतर मग या ठिकाणी दिलेलं आहे बघा period of engagement of shall be twelve month, म्हणजे वन इयरचं तुमचं हे ट्रेनिंग म्हणजे ड्युरेशन असणार आहे ॲप्रेंटशिपचं. म्हणजे एक वर्षामध्ये तुम्हाला फक्त एक वर्षाचीच हे जे ट्रेनिंग किंवा ड्युरेशन म्हणू शकतो. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो पुढे बघा आता ज्या विद्यार्थ्यांचं एज जास्त आहे बघा आपल्याला मॅक्सिमम किती दिलेलं होतं अठ्ठावीस वर्ष. त्यानंतर म्हणजे विद्यार्थ्यांचं अठ्ठावीसपेक्षा जास्त वय असेल आणि जे विद्यार्थी एस सी एस टी कॅटेगरीमध्ये असाल तर तुम्हाला फाईव्ह इयर्स एज रिलॅक्झेशन मिळणार आहे. जर तुम्ही ओ बी सी कॅटेगरीमधील नॉन क्रिमिनल तुमच्याकडे सर्टिफिकेट असेल तर थ्री इयर्सचं तुम्हाला एज रिलॅक्झेशन मिळणार आहे. त्यानंतर बघा P W B D students plus तुम्ही बघा या ठिकाणी कॅटेगरी दिलेलं आहे. या कॅटेगरीमध्ये तुम्हाला बघा या ठिकाणी यू आर कॅटेगरी किंवा ई डब्ल्यू एसमध्ये स्टुडंट असाल तर ten years age relaxation, O B सीसाठी तेरा, त्यानंतर एस सी एस टीसाठी पंधरा इयर्स एज रिलॅक्झेशन त्यांनी दिलेलं आहे. त्यानंतर पुढील ज्या कॅटेगरी आहे तर त्या कॅटेगरीविषयी त्यांनी दिलेलं आहे. तसेच विडो डिस्कर वुमन जे असतील किंवा woman legally separated from their their husbands who have not remarried त्यांच्यासाठी बघा या ठिकाणी बघा तुम्ही बघू शकता जनरल कॅटेगरीतील त्या वुमन असतील तर त्यांना थर्टी फाईव्ह या ठिकाणी बघा, तुम्हाला व्यवस्थित दिसेल. थर्टी फाईव्ह इयरचं एज रिलॅक्सेशन पर्यंत म्हणजे थर्टी फाईव्ह मॅक्सिमम एज असणार आहे. त्यानंतर ओ बी सी कॅटेगरीतील स्टुडंटला बघा, तर बघा विद्यार्थी मित्रांनो, थोडा इलेक्ट्रिसिटीचा प्रॉब्लेम होता. आता या ठिकाणी तिथून पुढे आपण कंटिन्यू करणार आहोत. या ठिकाणी बघा, थर्टी फाईव्हचं आपण एज रिलॅक्झेशनविषयी माहिती बघितलेली आहे बघा. त्यानंतर बघा, जनरल कॅटेगरी आणि ई डब्ल्यू एसमध्ये थर्टी फाय. त्यानंतर ती जी वुमन आहे तर ती ओ बी सी कॅटेगरीमध्ये असेल तर thirty eight year for O B C and forty year for S C S T कॅन्डिडेटसाठी असणार आहे. अशा प्रकारे एज रिलॅक्झेशनविषयी आपण माहिती बघितलेली आहे. आता पुढील विद्यार्थी मित्रांनो माहिती बघणार आहोत. आता आपण जागा किती आहेत ते बघितलेलं आहे, इम्पॉर्टंट डेटसुद्धा बघितलेलं आहे. त्यानंतर बघा, एज रिलॅक्झेशनविषयी माहिती बघितलेली आहे, ड्युरेशन किती वर्षाचं आहे त्याविषयीसुद्धा आपण माहिती बघितलेली आहे. त्यानंतर आता पुढील माहिती बघणार आहोत विद्यार्थी मित्रांनो. तुमची जी सिलेक्शन प्रोसेस असणार आहे या ठिकाणी बघा, selection for engagement of candidate who apply the apprenticeship in the bank after paying a requisite online fee shall be have undergoes the selection process based on online examination to be conducted by B F S I S S C and test of local language of the state. या ठिकाणी बघा, तुमची ही ऑनलाईन एक्झामिनेशन होणार आहे. त्यामध्ये बघा या ठिकाणी बघू शकता टेस्ट दिलेले आहे, यामध्ये जे सब्जेक्ट दिलेले आहे आणि त्यानंतर किती क्वेश्चन आहे, मॅक्सिमम मार्क्स, ड्युरेशन आणि मीडियम ऑफ टेस्ट. या ठिकाणी बघा, क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड, त्यानंतर यासाठी पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्सला, त्यानंतर लॉजिकल रिझनिंग यासाठी सुद्धा पंधरा क्वेश्चन पंधरा मार्क्सला. त्यानंतर पुढील जो सब्जेक्ट आहे बघा कम्प्युटर नॉलेज, यासाठी सुद्धा पंधरा आहे. जवळपास इंग्लिश लॅ वरचे चार जे आहे इंग्लिश लँग्वेज त्याला पण पंधरा, मॅक्सिमम पंधरा मार्क्स, क्वेश्चन पंधरा आणि पंधरा मार्क्स असणार आहे. बेसिक रेलटेल प्रॉडक्ट जे आहे तर त्यासाठी दहा क्वेश्चन दहा मार्क्सला. Basic RailTel asset asset prod products आहे त्यासाठी दहा क्वेश्चन दहा मार्क्सला. बेसिक इन्व्हेस्टमेंट प्रॉडक्ट्स दहा क्वेश्चन दहा मार्क्सला. बेसिक इन्शुरन्स प्रॉडक्ट्स दहा क्वेश्चन दहा मार्क्सला. अशा प्रकारे टोटल आहे ना शंभर प्रश्न असणार आहे आपल्याला शंभर मार्क्सला. यासाठी मग जो टाईम असणार आहे, टोटल टायमिंग जो आहे साठ मिनिटाचा असणार आहे. यासाठी मीडियम ऑफ टेस्ट दिलेला मीडियम ऑफ टेस्ट दिलेला आहे इंग्लिश, हिंदी. त्यानंतर तुमची जी काय लोकल लँग्वेज असणार आहे त्या सु त्यामध्ये सुद्धा आपल्याला एक्झाम जी आहे तर ती एक्झाम देता येणार आहे. या ठिकाणी ह्या मेन याच्यामध्ये तर असणारच आहे. त्यानंतर मग निगेटिव्ह मार्किंग असणार आहे की नाही, तर या ठिकाणी आपण बघू शकता there will be no negative marking. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, यामध्ये आपण जे पेपरची माहिती जी आहे तर ती माहिती बघितलेली आहे.
आपला जो ऑनलाईन एक्झामिनेशनचा पेपर होणार आहे ते subject, question, maximum marks, duration आणि मीडियम ऑफ टेस्ट याविषयी आपण माहिती बघितलेली आहे. पुढील आता माहिती बघणार आहोत. बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता फायनल सिलेक्शन जे आहे तर बघा जे ऑनलाईन टेस्टमध्ये जो कट ऑफ लागणार आहे म्हणजे जे मार्क्स असतील त्याच बेसिस होणार आहे. त्यानंतर तुमचं डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन, त्यानंतर बघा पुढे काय आहे मेडिकल टेस्ट जे आहे ते तुमची होणार आहे. त्यानंतर बघा पुढे तुमचं कॉन्ट्रॅक्ट विषयी माहिती दिलेली आहे. त्यानंतर तुम्हाला जे स्टायपेंड मिळणार आहे तर त्या स्टायपेंडविषयी माहिती दिलेली आहे. पंधरा हजार रुपये पर मंथ तुम्हाला ते स्टायपेंड मिळणार आहे. वन इयरचं तुम्हाला ड्युरेशन असणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्रांनो, आपण पुढील माहिती बघणार आहोत. ॲप्लिकेशन फी किती लागणार आहे किंवा इंटिमेशन चार्जेस किती लागणार आहे. जर तुम्ही पी डब्ल्यू बी डीची कॅ कॅटेगरीमध्ये जर स्टुडंट असाल तर तर तुम्हाला चारशे रुपये फी प्लस जो जी एस टी आहे तर तो जी एस टी लागणार आहे. त्यानंतर बघा जर तुम्ही शेड्यूल कास्टमधील स्टुडंट असाल किंवा शेड्यूल ट्राईबमधील किंवा ऑल वुमन कॅन्डिडेट असाल किंवा ई डब्ल्यू एस कॅटेगरीमध्ये स्टुडंट असाल तर तुम्हाला सहाशे रुपये fee plus G S T लागणार आहे. त्यानंतर बघा हे वरील दिलेल्या कॅटेगरीमध्ये जर ते विद्यार्थी सोडून मग राहिलेले कोण, O B C category student, open कॅटेगरीचे student, त्या विद्यार्थ्यांसाठी बघा आठशे रुपये fee plus G S T लागणार आहे. त्यानंतर बघा विद्यार्थी मित्र, ऑनलाईन पद्धतीने तुम्हाला पेमेंट करायचं आहे. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण या ॲडव्हर्टाइजमेंटविषयी माहिती बघितलेली आहे. त्यानंतर बघा ॲप्लिकेशन कुठे करायचं आहे तर नॅशनल अप्रेंटिसशिप ट्रेनिंगच्या वेबसाईटवर म्हणजे N A T S dot education dot G O V dot in या वेबसाईटवर जाऊन तुम्हाला या ठिकाणी बघा स्टुडंट रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे सुरुवातीला. त्यानंतर तुम्हाला एक लॉग इन I D येणार आहे. लॉग इन I D आल्यानंतर बघा स्टुडंट लॉग इनला जाऊन लॉग इन व्हायचं आहे. त्यानंतर व्यवस्थित तुमचा जो एक्झामिनेशन फॉर्म जो आहे ॲप्लिकेशन फॉर्म तो व्यवस्थित भरून घ्या आणि त्यानंतर डॉक्युमेंट्स असतील डॉक्युमेंट्स व्यवस्थित अपलोड करून घ्या. त्यानंतर पुढे जे आहे तर पेमेंट व्यवस्थित करून घ्या. पेमेंट झाल्यानंतरच व्यवस्थित सक्सेसफुली तुमचा फॉर्म जो आहे तर तो सबमिट होणार आहे. त्यानंतर बघा तुमची जी एक्झामिनेशन आहे टेंटेटिव्ह डेट्स दिलेला आहे जुलैच्या पहिल्या वीकमध्ये होणार आहे. जवळपास तीन ते तीन एक आठवडे राहिलेले आहे. व्यवस्थित अभ्यास करा, नक्कीच तुमचं सिलेक्शन जे आहे तर यामध्ये होणार आहे. चार हजार पाचशे जागा आहे, खूप साऱ्या वॅकन्सी आहे, नक्कीच तुमचं सिलेक्शन जे आहे तर यामध्ये होऊ शकतं. तर बघा विद्यार्थी मित्रांनो, अशा प्रकारे आज आपण सेंट्रल बँक ऑफ इंडिया मार्फत जी अप्रेंटिसशिपची दोन हजार पंचवीसची भरती हो भरती निघालेली होती तर त्याविषयी आपण संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून बघितलेली आहे. जर विद्यार्थी मित्रांनो आपले चॅनल नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या, म्हणजेच नवीन नवीन व्हिडिओ तसेच नवीन नवीन अपडेट्स तुम्हाला भेटत जातील. तर विद्यार्थी मित्रांनो भेटूयात नवीन अशा काही व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.